हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पिको -फाॅल मशीनचं जर व्हील जाम झालं तर काय करायचं. कारण मला एका ताईची कमेंट आली होती की पिको -फाॅल मशीनचं जे व्हील आहे ते जाम झालेलं आहे तर काय करायचं, तर म्हणून मग मी त्या रिलेटेड व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय माझीसुद्धा पिको -फाॅल किंवा two in one pico machine आहे. याला अम्ब्रेला machine, piko foll machine किंवा two in one machine असे तीन प्रकारचे तीन नावे आहेत. जशी या प्रकारचे तीन प्रकारचे तीन नावे तसे या मशीनचं कामसुद्धा तसंच आहे बरं का. या मशीनवरती सुद्धा झिगझॅग टीप घेता येते, श नॉर्मल शिलाई machine घेता येते, त्याचबरोबर पिको फॉलसुद्धा करता येतं. ठीक आहे, असो मग मशीनची इतर माहिती सगळे काही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा. मी फक्त आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे जर मशीनचं व्हील जाम झालं तर काय करायचं किंवा का होतं, त्यावरती उपाय काय हे सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चला मग पाहूया. तर ही माझी two in one machine आहे. मी याचं दोरी वगैरे काढून घेते आणि ह्या व्हीलचाच प्रॉब्लेम असतो, त्यामुळे व्हील जाम होतं, का प्रॉब्लेम आहे ते आपण आपल्या स्क्रीनवरती बघायला आपल्याला भेटणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पहा. तर एव्हरीवन, इथं मी सुरुवातीला जी दोरी वगैरे आहे ती काढून घेते. आपल्याला machine उचलावी लागणार आहे कारण तुम्हाला स्पष्ट दिसावं यासाठी मी जे व्हील आहे ते सुरुवातीला काढून म्हणजे तुमच्या जे कॅमेऱ्याकडे कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसावं यासाठी machine जी आहे ती उचलून घेते. ठीक आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तोपर्यंत करून घ्या. आणखीन काही तुमच्या समस्या असतील तर मला कमेंट करून विचारा आणि चॅनलसुद्धा एकदा चेक करून घ्या. चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ शिलाई रिलेटेड म्हणा किंवा पिको -फाॅल रिलेटेड म्हणा किंवा साधी शिलाई machine किंवा two in one piko foll machine यावरती सर्व बरेचसेच व्हिडिओ अपलोडेड आहेत. ठीक आहे, तर मी machine उचलून घेतलेली आहे. हे आहे हे व्हील आहे, हे व्हील फिरत नाही आहे, याचं कारण काय आहे आणि काय करायचं, यावरती उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हीलचं सेटिंग कसं करायचं ते पण सांगते, त्यामुळे ध्यान देऊन म्हणजेच लक्ष देऊन व्हिडिओ अगदी कम्प्लिटली शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला मी हे जे स्टीलचं टोपण आहे ते टोपण काढून घेणार आहे. हे लूजच आहे तरीसुद्धा व्हील काय झालं काय माहिती फिटच झालं आहे. मी एकदा चेकआउट करते म्हणजे पाहून घेते. व्हील ओपन करून घेऊया आपण. ते जे स्क्रू आहे सॉरी जी प्लेट्स आहे ती प्लेट काढून घेतलेले बघू शकता. याच्यामध्ये तर दोराच अडकलेला आहे, अगदी तुकडे झालेले आहेत दोऱ्याचे, त्यामुळेच जे व्हील आहे ते एकदम फिट्ट बसलेलं आहे आणि ते फिरत नाही आहे. तसंच असं अचानक सॉरी तसंच बरोबर एखाद्या त्या ताईचं सुद्धा झालं असावं, कारण त्यांनी मला विचारलेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हील अगदी निघतच नाही आहे, अगदी आता ते काढायला गेल्यानंतर असं सहजासहजी निघायला पाहिजे, मात्र हे निघत नाही आहे. ह्याला ठोके द्यावे लागत आहेत. आता मी ठोके देऊन हे व्हील काढून घेते आणि मग बघूया आपण, त्यामध्ये नक्कीच दोरा अडकला असणार आहे, नाहीतर एवढं व्हील कधीच फिट्ट बसत नाही आहे. ठीक आहे, कदाचित त्या ताईचं सुद्धा असंच झालं असेल तर त्या ताईने मी मी त्या ताईला सांगू इच्छिते, व्हील जे आहे ते व्यवस्थित काढून घ्या आणि त्यानंतर मग ते साफ करून मग जरासं ऑइलिंग करून मग परत आपल्याला ते बसवायचं आहे.
ठीक आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. खूपच फिट बसलेला आहे, खूप पण जोर देऊन आपल्याला ठोके द्यायचे नाहीत, नाहीतर जर बेंड आला ना त्या व्हीलला तर मग मोठा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो आणि तुम्हाला मशीनचे जे सॉरी शिलाई मशीनचे जे मेकॅनिक असतात त्यांच्याकडे जाऊन मगच तुम्हाला तो जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा लागतो. नाहीतर जर आणखीन जरा व्हीलला जर जास्त जर हे बसलं ना, बघू शकता दोरा किती भरपूर अडकलेला आहे, त्यामुळे व्हील जाम होतो. म्हणजे तुम्हाला सांगण्याचा अर्थ म्हणजे कारण इतकंच की जर व्हील जाम झालं तर त्यामध्ये दोरा अडकलेला असतो, म्हणून ते व्हील किंवा मशीनचं चाक जे असतं ते जाम होतं आणि त्यामुळे आपल्याला machine चालवायला जड जाते किंवा शिलाईसुद्धा होत नाही आहे. साफ करून घेऊया व्यवस्थितरित्या आणि त्यानंतर मग आपल्याला व्हील बसवायचं आहे. ऑइलिंग करत चला, जर तुम्ही ऑइलिंग नाही केलं तर मग अशा प्रकारचे प्रॉब्लेम सॉल्व सॉरी क्रिएट होतात. आणि त्याचबरोबर जरी ऑइलिंग केला तरीसुद्धा दोरा अडकण्यापासून त्याला कोणीही थांबवू शकत नाही, कारण दोरा हा नेहमी अडकतच असतो. शिलाई करत असताना तो दोरा त्यामध्ये जाऊन थोडा थोडासा गुंतून जातो आणि त्यामुळे व्हील जे आहे ते फिट होतं. तर वॉश करून घ्यायचं, सॉरी सगळं काही साफ करून घ्यायचं. बघू शकता तो दोरा निघाल्यानंतर किती सहजासहजी असं व्हील बसत आहे. त्यानंतर आपण थोडंसं ऑइलिंग करणार आहोत. ऑइल हे हे ऑइल जे आहे हे मशीनचं ऑइल आहे आणि तुम्हाला मशीनच्या दुकानामध्ये कुठेही परचेस केलं करता येतं, तुम्ही कुठेही कुठूनही ऑइल घेऊ शकता. जे मशीनसाठी यूज करतात तेच ऑइल घ्यायचं आहे आणि त्यानंतर ऑइलिंग करून त्यानंतर मग व्हील बसवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्त असं व्हील फिरत आहे. ठीक आहे, व्यवस्थितरित्या तुम्हाला बसवून घ्यायचं. आणि तुम्हाला सांगू इच्छिते मी, व्हील बसवत असताना काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ही जी सर्कल कलरची रिंग आहे ना, ही तुम्हाला परफेक्ट व्यवस्थित बसवायची, अशी उलटी बसवायची नाही आहे, सरळच बसली पाहिजे. थोडेसे व्हीलला ठोके पण द्यायचे आणि त्यानंतर जी प्लेट आहे म्हणजे रिंग आहे ना, ती रिंग तुम्हाला सरळ अशी उलटी बसवायची नाही आहे, सरळ बसवायची आहे. अशी जर तुम्ही बसवला तर इथं तुम्ही बघू शकता हे जे टोपण आहे ना, हे टोपण फिट्ट बसणार नाही, त्यामुळे तुम्हाला ते सरळच बसवावं लागतं. ते जे दोन खाचे आहेत ना, त्या खाचेमध्ये ते जे रिंग आहे ना ती अटॅच झाली पाहिजे. आता इथं तुम्ही बघू शकता ही जी आहे ही परफेक्ट आणि सरळ रिंग बसवलेली आहे. आता हा जो सर्कल आहे हा कम्प्लिटली बसून जातो, पेचोपेच बसतो आणि अगदी जे व्हीलचं चाक न फिरणे किंवा व्हील न फिरण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करते. आता काय करायचं आपल्याला, थोडंसं जे हे आहेत ना हे व्हील, आता इथं जे सर्कल आहे ना तिथं स्क्रूसुद्धा असतो, परंतु मी स्क्रू ते ठेवला नाही आहे, काढलेला आहे, कारण इतकं काही स्क्रूची गरज नसते. जर ते जास्तच लूज झाला असेल, स्लिप झाला असेल तर मग आपल्याला ते करावं लागतं. ठीक आहे, थोडेसे ठोके द्यायचे आणि ते जे स्टीलचं सर्कल आहे म्हणजे जी प्लेट्स आहे ती बसून घ्यायची. बघू शकता तुम्ही कसलं भारी जे व्हील आहे ते फिरत आहे. मगाशी ते खूप म्हणजे खूप सुरुवातीला जाम झालं होतं, त्याचं कारण असं की त्यामध्ये दोरा अडकला होता.
I hope तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल, तुम्हाला माझा व्हिडिओ समजला असेल अशी मी आशा करते. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, अजून केलं नसेल तर करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.